हाय, गुड आफ्टरनून. आता वाजले दुपारचे साडे अकरा आणि माझं आवरलेलं आहे सगळं काम. मा अनिता ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला दाखवते, काम आवरलं माझं पण आवरलं आणि काम पण आवरलं. आणि माझं एवढं का आवरलं तुम्हाला सांगणार आहे मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये, नाहीतर वेळ जाऊ द्या, तुम्हाला वेट नसन करायचं तर सांगते आत्ता लगेच. कारण की मी का आवरलं एवढं आणि एवढं लवकर बी का आवरलं आणि माझं बी का आवरलं आणि घरातलं बी का आवरलं, कारण माझी येणार आहे प्रिन्सेस, म्हणजे माझी कल्याणी. हो, माझी कल्याणी येणार आहे. आणि आणि सगळ्यात मेन म्हणजे तर कल्याणीचं बाळ येणार आहे, म्हणजे माझी नात अन्वी. त्याच्यामुळं मी खुश आहे आणि मी त्यांचीच वाट बघते आता, म्हणून पटापटा सगळं आवरलेलं आहे आणि माझं पण आवरलेलं आहे. तर कशी दिसते मी कमेंटमध्ये सांगा. नेहमी तर घाणेरडा अवतारच असतो, आज कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. काही नाही बरं का, फक्त पावडर लावली आणि थोडंसं लिप बॉम लावलं आहे, बाकी काही लावलेलं नाही आहे. हे बघा मस्त आवरलं आहे घर, बेड वगैरे छान आवरलं आहे. हे बघा हॉलमध्ये बघा खुर्च्या पण लावून ठेवल्यात. म्हणलं तिचे मिस्टर म्हणजे माझे जावई बिवई जर आले तर बसायला पटकन. आणि घर मस्त पुसून बिसून काढले, सगळं स्वच्छता केली घराची. भांडे तुम्हाला दाखवते. हे बघा किचन, किचन मस्त स्वच्छ आवरलंय, बघू शकता तुम्ही. भांडे बिंडे मस्त घासून बिसून पालथे मारले, छान असं किचन आवरलंय. फरशी वगैरे पुसून सगळं व्यवस्थित. आणि आता मी तिचीच वाट बघते, कधी येईन कधी येईन कधी येईन. आणि आता आल्यानंतर काही जेवायला बनवावं लागेल त्यांना. तर म्हटलं चला तोपर्यंत ना आपण लसूण वगैरे सोलू म्हणलं. हां, कारण ती